गोवंश हत्याबंदी दोन हजार पंधराचा कायदा सुधारित कायदा रद्द करण्याची कुरेश कमिटीची मागणी. उपविभागीय अधिकारी कार्यालयावर कुरेश कमिटीचा मूक मोर्चा. अजित पवार यांना भाजपची भीती वाटत असेल तर अजित पवारांनी सत्तेतून बाहेर पडावे, तमाम मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागे आहे, आंदोलकांचा इशारा. लातूर जिल्ह्यातील कुरेश कमिटीच्या वतीने अहमदपूर शहरात गोवंश हत्याबंदी कायदा दोन हजार पंधराच्या सुधारणे विरोधात मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जिल्हाभरातील कुरेशी समाजातील व्यावसायिकांची उपस्थिती होती. दरम्यान या कायद्यामुळे शेतकरी, व्यापारी आणि बीफ व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आल्यामुळे आंदोलन करावे लागत असल्याचे उपस्थित आंदोलकांकडून सांगण्यात आले. विविध संघटनांनी या मोर्चास पाठिंबा दिल्याचे यावेळी पाहायला मिळाले. तर अजित पवार यांना आमच्या मागण्यांसंदर्भात भाजपची भीती वाटत असेल तर अजित पवार यांनी बाहेर पडावे, तमाम मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही मुस्लिम समाजाच्या वतीने यावेळी देण्यात आली आहे. तर या आंदोलनासाठी साहिल कुरेशी, जगदीश वाघमारे, शेख आमिर, शाहरुख कुरेशी, अतिक कुरेशी, सोहेल कुरेशी आणि अहमद कुरेशी यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आमचं जे स्ट्राईक आहे हा महाराष्ट्र जमियतुल कुरेश यांचा बावीसवा तेवीसवा आज दिवस आहे, जे राज्यव्यापी आम्ही बंद केलेला आहे. त्या बंद करण्याचा पाठीमागचं कारण असं आहे की जे आमच्या समाजावर, शेतकरी बांधवावर, व्यापारावर या तथाकथित गोरक्षक आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून अत्याचार अन्याय होत असल्यामुळं आम्ही हा राज्यव्यापी बंद राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. तसेच आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही ज्या मागण्या ठेवलेल्या आहेत त्या संदर्भात वरिष्ठ जे आपल्या मुख्यमंत्री असो, फडणवीस साहेब असो, हे आमच्या वरिष्ठाकडून त्यांच्या मागण्या तत्पर पोहोचलेल्या गेले. तर आज अहमदपूर जमियतुल कुरेश कमिटीच्या माध्यमातून आज एक भव्य मोर्चा इथं काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व व्यापारी, सर्व जाती समाज, जाती बांधव उपस्थित होते. आमच्या मागण्या अशा आहेत की दोन हजार पंधरा पूर्वी पंधरा रोजी गोवंश हत्याबंदी कायदा हा अंमलात आणला गेला. त्या दिवसापासून आमच्या या शेतकरी बांधवावर, आमच्यावर असा एक प्रकारचा अत्याचार सुरू झाला असं मला.
हे असं आहे की सबंध महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस पंचवीस दिवसापासून कुरेशी समाजाने जे जनावरं पहिले कापत होते ते टोटली शंभरला शंभर टक्के बंद केलेलं आहे. आणि कुरेशी समाजाची एकच मागणी आहे आणि कुरेशी समाजाची मागणी आहे फक्त कुरेशी समाजाची नाही तर या सबंध महाराष्ट्रामध्ये राहणारा टोटल दलित आणि मुस्लिम समाज जो मटण खातो जो मटण खातो तो दलित आणि मुस्लिम आहे. म्हणजे हा लढा दलितांचा आणि मुसलमानांचा आहे. हा कुरेशी समाजाचा लढा एकट्याचा कुरेशी समाजाचा लढा नाही. त्यांच्यावर अत्याचार होतो तो फक्त कुरेशी समाजच फाईट करतो त्याला. परंतु माझं कर्तव्य आहे, माझ्या समाजाचं कर्तव्य आहे, दलित समाजाच्या नेत्यांचं पुढारीचं कर्तव्य आहे की त्यांना आपण पाठबळ दिलं पाहिजे, त्यांचं कवच झालं पाहिजे. परंतु ती या संबंध महाराष्ट्रामध्ये होत नाही. आणि ह्याचं कारण आहे की या भारतीय जनता पार्टीवाल्यांना माहित आहे की तोडो फोडो आणि राज्य करो. ही नीती इंग्रजांची जी नीती होती ती नीती त्यांनी अंमलात आणलेली आहे. आज या संबंध महाराष्ट्रातले तुम्ही बाजार बघितले, आज बाजारांची काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे, शुकशुकाट आहे, शुकशुकाट. जनावर कोणी घ्यायला तयार नाही. जे जनावर सत्तर हजार ऐंशी हजारला विकत होतं ते दहा हजारला कोणी घ्यायला तयार नाही. असली परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे. शेतकरी संपला तर हा देश संपणार आहे, एवढं लक्षात ठेवा. शेतकऱ्याच्या जीवावर हा देश चालतो, कोणत्या उद्योगपती कारखानदारच्या जोरावर देश चालत नाही. शेतकऱ्याच्या जीवावर हा देश चालतो. हा देशाचा पोशिंदा राजा आहे. या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक प्राण्याला शेतकरी पोसतो आणि हा प्राणी संपला तर देश संपणार आहे. आज संकटात कुरेशी समाज नाही. कुरेशी समाज उद्या रिक्षा मारेल, उद्या काही भंगार घेईल, काहीतरी करेल, व्यवसाय करेल, परंतु यांचे जनावर खरेदी करणार कोण? जे जनावर, आणि आमचं म्हणणं काय की गौ वंश वंश काढून टाकावं, गौ कायदा अंमलात आणावा. गाय ही सर्वांची माता आहे, आम्हाला बी मान्य आहे. गायवर जे समजा त्याची हत्या झाली तर तुम्ही कठोर ते कठोर कारवाई करावी. परंतु जे दुसरे जनावर आहेत, लंगडे खुळे, ज्याचं वय झालेलं आहे, नांगराला चालत नाही, कोळपणला चालत नाही, ते जनावर काय करणार? शेतकरी काय करू शकतो? आज शेतकऱ्याची परिस्थिती काय? लग्नाला एक दोन जोडी विकली, एखादा बैल विकले, एखादी म्हैस विकली तर पोरीचं लग्न होतंय, पोरीचं एखादं पोराचं ऍडमिशन आहे, एखादं ढोर विकलं तर त्याचं ऍडमिशन होतंय. अशी परिस्थिती शेतकऱ्यावर येऊन बसलेली आहे. आणि या ह्याच्यामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये Bajrang Dal, R S S, Vishwa Hindu Parishad, Bharatiya Janata party हे नाटक करत आहेत, नाटक गोरक्षकाच्या नावावर. आणि याला संबंधित पोलीस सुद्धा जबाबदार आहे. कोण दिला यांना अधिकार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेले आहे, यांना राईट दिलेला आहे का? या संविधानामध्ये यांना का अधिकार आहे का? यांना जनावर अडवण्याचा, जनावरांच्या गाडी अडवण्याचा यांना का अधिकार आहे का? आणि हे अधिकार नसताना पोलीस बघ्याची भूमिका करत आहे या संबंध महाराष्ट्रामध्ये. म्हणून माझी विनंती आहे की आज या महाराष्ट्राचा कुरेशी समाजाचा हा नसून, आणि परवा माननीय अजित पवार साहेबांना कुरेशी मंडळाचं कुरेशी समाजाचं एक शिष्टमंडळ महाराष्ट्रामध्ये भेटायला गेलतो, तर त्यामध्ये माननीय अजित पवार साहेबांनी डिक्लेअर केलं की हे मोर्चा संपला म्हणून. कोण दिलं तुम्हाला अधिकार, राईट? कोणता मोर्चा संपला? त्यांची बाईट काढून बघा परवाच्या दिवशीची. हा मोर्चा संपलेला नाही. माननीय अजित पवार साहेब, या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, हा मोर्चा संपलेला नाही. तुम्ही कुरेशी समाजाचं नाव सुद्धा काढलं नाही त्या ह्याच्यामध्ये, निवेदनामध्ये. शेतकरी आणि म्हैस आणि बकर त्या ह्याच्यामध्ये पत्रकार परिषदमध्ये तुम्ही बोललात, कुरेशी समाजाचं नाव काढलं नाही. तुम्हाला भे वाटतं भारतीय जनता पार्टीचं? तर बाजूला बाहेर पडा ना, आम्ही तुमच्या सोबत आहोत, पूर्ण समाज तुमच्या सोबत आहे, परंतु न्यायपूर्वक बोला. या संबंध महाराष्ट्रातला जे गेल्या बावीस दिवसापासून जे जे चालू आहे कुरेशी समाजाचं जे आंदोलन चालू आहे, यामध्ये काय परिस्थिती आहे त्या संबंध शेतकऱ्याला जाऊन विचारा. आमची बाईट घेण्याच्या ऐवजी तुम्ही शेतकऱ्यांची बाईट घ्या आणि विचारा काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. त्या आज जनावरांना चारा घालण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांना पोसण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. काय करावं दारावर घेऊन शेतकऱ्यांना त्या जनावराला लंगड्या खोळ्या ते जे ज्याला नांगरला येत नाही, पाळीला येत नाही, गाडीला येत नाही, ती जनावर घेऊन शेतकरी काय करावं? आणि म्हणून कायदा करावा, गायीबद्दल कायदा करावा. आणि बाकीचं जे आज जे अत्याचार चालू आहे, आज जे आर एस एस.